अध्याय पहिला. श्री सद्गुरु संतवर्य योगीराज शंकर महाराज समर्थ. ओम परमपूज्य परमसद्गुरु भगवान श्री कल्पतरू धैर्याचे जे महामेरू कृपासागर केवळ पाहुणी श्रीचे सुदिव्य चरण साष्टांग केले मी वंदन. श्रीनी सुहास्यवदने मज पाहुन वरद हस्ते केलाच. श्रीच्या वरद हस्तात दिसले कैलास समस्त. शिवपार्वती त्या कैलासात स्पष्टपणे मी पाहिले. श्रीच्या वरद हस्तात शिवनिवासस्थान दिसत. मी अगदी झालो चकित दिव्य कैलास पाहिले. पार्वतीस म्हणती शंकर मी भूलोकी जाणार, घेणार आहे अवतार माझ्याच नावाचा प्रिये. अगदी आगळा वेगळा अवतार माझा हा सगळा, आंतरी विपरीत कळा रूढीपासून वेगळा. सहजासहजी मजला तर कोणी न ओळखणार, मजजवळ न कोणी येणार, दूर जातील पाहून. ऐसा विपरीत अवतार मी आहे घेणार. पार्वतीस शंकर वदत, पार्वती झाली चकित. शिवपार्वती हा संवाद कैलास दृश्य सुखद, देखावा अगदी अलगद अंतर्धान झाला. त्याच श्रीच्या वरदहस्तात देखावा दुसरा देखावा स्पष्ट दिसत. स्वामी समर्थ प्रगटत दिव्य शरीर तेजस्वी. शिवपार्वती संवाद ऐकला. स्वामी काय म्हणती मला, हा विचार मजला स्फुरला. स्वामी रोखून पाहत काय स्वामींचे तेज दिसले, कोटी सूर्य जणू प्रगटले. दिव्य तेजस्वी शरीर पाहिले, मांडी भव्य प्रशस्त. स्वामींनी मजकडे पाहिले, डोळे मजवर रोखिले. स्वामी काही न बोलले, सुहास्य केले प्रेमाने. मग स्वामींनी काय केले, दोन्ही बाहू लांबविले, दोन्ही पदवर उचलले, गुडघे नेले छातीशी, गुडघे घेऊन छातीशी, हाताची मिठी चरणाशी, बैठक आयशा घालून खाशी, समर्थ बैसले डोलात. समर्थ ऐसा का बैसले, आयशा मना माझ्या मनात आले, असे काही मज पाहिले समर्थाने त्यावेळी. समर्थांच्या दिव्य दृष्टीत माझ्या प्रश्नाचे उत्तर दिसत. समर्थ ऐसे का बसत कळले मला त्यावेळी. समर्थांना मी निहाळले, तोच शंकर महाराज प्रगटले. शंकर महाराजांना पाहिले, ब्रह्मानंद झाला. दोन्ही बाहू लांबविले, समर्थाने आधी दाखविले. अजानुबाहू अगदी असले होते शंकर महाराज. समर्थाने आधी दाखविले, तसेच शंकर महाराज झाले. तशाच बैठकीने सुचविले, मीच शंकर महाराज. समर्थांच्या दिव्यदृष्टीतून निसंदिग्ध मज आले कळून. समर्थांचाच अवतारावणी शंकर महाराज हे. काही न बोलता समर्थांनी सांगितले ते दिव्य दृष्टीतून. मी गेलो भारावूनी, समर्थ अंतर्धान हो. श्रीच्या वरद हस्तात तिसरे दुसरे दृश्य लगेच दिसत. भगवान दत्त उभे असत, समीप अष्टावक्र ते.
अष्टावक्रास दत्त म्हणत अवतार घ्यावा कलियुगात. अष्टावक्र अवतार घेत तेच शंकर महाराज. अष्टावक्र थोर अधिकारी गर्भात आईच्या असता उदरी अगदी मुखोद्गत वेदचारी. पहा अधिकार केवढा. जनकराजाने प्रश्न करुणी बंदिवासात ठेविले ऋषीमुनी. अष्टावक्र अष्टवर्षांचे असूनी समर्पक दिले उत्तर. त्यामुळे पंडित ऋषीमुनी सुटले बंदीखान्यातुनी. ऐशे थोर अधिकारी म्हणून विख्यात अष्टावक्र ते. ऐशा या अष्टावक्राचा अवतार कलियुगी मोलाचा. श्री शंकर महाराज यांचा तिसरं दृश्य पाहिले. अष्ट जे ठिकाणी वक्र असती म्हणून अष्टावक्र त्यांना म्हणती. शंकर महाराज तसेच दिसती. अष्टावक्र अवतार अष्टावक्र समर्थ शंकर या तिघांचाही अवतार अस्ति महाराज शंकर स्पष्टपणे कळलेच. शंकर महाराजांची सगळी छायाचित्रे विविध पाहिली. त्यांच्या डोक्यावरी शेंडीजवळी तीन बटा केसांच्या दिसत प्रत्येक छायाचित्रात. हा काय प्रकार असत प्रश्न मला पडलेसे. या प्रश्नाचे उत्तर या तिघांनी जर दिले तर संगती ही मनोहर कळली स्पष्टपणेच. तीन बटा डोक्यावर तिघांचाही अवतार अस्ति महाराज शंकर कळले मला निश्चित. शंकर महाराज शिवशंकर, शंकर महाराज समर्थ खरोखर. शंकर महाराज अष्टावक्र सुंदर दृष्टांत स्पष्ट झाला. एवढ्या ओव्या लिहिल्यावर दृष्टांत झाला मज सुंदर. अगदी सुप्रभाती गुरुवार जागृतावस्थेमध्येच पहाटे 4 वाजता उठलो, पांघरून घेऊन निजलो. जणू टीव्ही पाहू लागलो. दृश्य दिसती स्पष्टच. टीव्हीच्या पडद्यावर ओवीचे प्रथम चरण गरगर फिरू लागले चक्राकार. फिरत दुसरे नंतर चरण तिसरेही फिरत, चौथे चरण फिरू लागत, नंतर चरण स्थिर होत. ओवी दिसली स्पष्ट ती. डोळे मी झाकलेले असत, वरती पांघरूनही घेत. जणू टीव्ही पाहत होत. त्यातून जाणविले चरण गरगर फिरत, नंतर चरण स्थिर होत. संपूर्ण ओवी स्पष्ट दिसत. लक्षपूर्वक वाचली, ओवी लक्षात ठेविली, उठून ओवी लिहून काढिली. संपूर्ण ओवी पहा सगळी पुढील प्रमाणे असेच. शंकर महाराजांचे चरित्र रसाळ गोड पवित्र, ज्यांच्या वाटे आपण पात्र, ज्याला वाटे आपण पात्र तोच सत्पार्थ होतसे. ओवी किती महत्त्वाची, ओवी किती मोलाची, ओवी किती खुबीची, खोल अर्थ ओवीत शंकर महाराजांचे. म्हणून जे जे भक्त आहेत जाण त्यांना ही ओवी वरदान. एवढी प्रभावी ओवी ही. ज्यांना खातरी आपण पात्र त्यांनाच रसाळ चरित्र, त्यांनाच चरित्र पवित्र, गोड चरित्र त्यांनाच.
असेच भक्त सत्पार्थ महाराजांचे वाचण्या चरित्र, त्यांनाच चरित्र पवित्र करतील हो निश्चित. ज्यांची भूमिका ही पुरती, त्यांना दिसेल विसंगती. महाराजांच्या सर्व कृती चमत्कारिक दिसतील. महाराजांचे चरित्र सगळेच आहे विचित्र. घटना महाराजांच्या सर्वत्र निश्चित कोणा न ठाऊक. अघटित घटना पटूंच्या घटना ज्या महत्त्वाच्या, कशा त्या मानवाच्या लक्षामध्ये येतील. किती असोत बुद्धिवंत, चिकित्सक असो विख्यात, तो येथेच हतबद्ध होत. चालत त्यांचे काही ना. मानवी बुद्धीला मर्यादा, चिकित्सेलाही कायदा, ज्यांचा पहा वायदा. या सर्वांच्या पलीकडे अशा विभूतीचे ज्ञान कसे येणार हो कळून. येथे श्रद्धेचे कारण तेव्हा काहीच कळेल. असे काही बुद्धिवंत प्रसिद्ध चिकित्सकही ख्यात, अकलेचे तारे उधळीत महाराज कृतीवर. तरीही महाराज शांत. बुद्धिवंताचे प्रयत्न निश्चित होत निष्फळ होत. मग महाराजांना शरण येत ऐशी फजित तयांची. महाराजांचे चरित्र घटना घडल्या ज्या सर्वत्र, कुणा न माहिती तीळ मात्र. हेच चरित्र वैशिष्ट्य. कुणास काही जाणवले तेच त्यांनी सांगितले. कोणा काही अनुभवले कथन केले त्यांनी. कोणास काही दृष्टांत झाले ते तयानी वर्णन केले. प्रत्यक्ष जे जे पाहिले सांगतात ते तसेच, जे जे आपण ऐकले तेच लोक सांगत सुटले. असे अनेक प्रसंग रंगले, विविध कथाही तशाच. अशा अनेक कथातुनी संगती येत पहा दिसुनी. काही कथा पारखोनी घेतल्या आहेत या त्यात त्या अनेकांना भेटून, निष्ठावंताशी चर्चा करून, ऐकीव कथांचे खातरी करून निश्चित केल्या कथा त्या. जेवढे देता येईल खरे, प्रयत्न केले तेवढे पुरे. जे जे ठरेल खरे खुरे तेच लिहिणार असे मी. एवढे प्रयत्न करून नंतर महाराजांना कौल लावून जो आदेश येईल त्यांच्याकडून तेच लिहिले जाणार. सर्व भक्तांना एवढे मुद्दाम लिहिले तेवढे, शंका कुणा न यावी पुढे म्हणून हे सांगितले. जो हे चरित्र वाचेल, त्यावर विश्वास ठेवील, त्यालाच पहा कळतील योगीराज शंकर. एवढा वाजवूनी डंका, ज्याच्या मनात येईल शंका, त्याला देऊ नये सुवर्ण लंका. शेवटी रंकच होणार. भारतात मुंबई इलाक्यात, जिल्हा नाशिक, सटाणा तालुक्यात अंतापूर नावाचे गाव असत. लहान खेडेगाव हे. या अंतापूर गावात एक गृहस्थ असे राहत. चिमणाजी त्याचे नाव असत. निष्ठावंत शिवभक्त. शंकराची पूजा अर्चा, नेहमी शिवलीलांची चर्चा, शिवमंदिराकडे सदा मोर्चा उभयतांचा असे हो. पत्नी गृहकृत्य दक्ष, नेहमी शिवोपासनेत लक्ष. ओम नमः शिवाय जप लक्ष करीत दोघे नेहमी. घरी कशाची ना वाण.
धनधान्याचे असे खाण, सर्व प्रकारचे त्राण त्यांच्या ठाई होतेच. एवढी सुखे असून सारी, एकच खंत होती उरी, पुत्र संतान नव्हते घरी. हीच काळजी दोघांना. एवढे आपण शिवभक्त, शिव का न इच्छा पुरवीत, ऐसे कधी न आले मनात. पती पत्नीच्या पहाहो. यालाच म्हणावे खरा भक्त, जो कधीच काही न मागत, ऐसे कधीच न ये मनात. निष्ठावंत भक्त तो. मनात उद्भवता कामना, निष्फळ होतेसे साधना, क्लेश होती मना. जबाबदार आपण, फल न पडता आपल्या पदरा, दोष का द्यावे शंकरा, आपलाच गुन्हा असता खरा, शिक्षा कुणा मिळेल. चिमणाजी एके दिनी झोपले होते आपल्या सदनी. एक तपस्वी आला स्वप्नी, अग्निशिखे समतेजस्वी. पहाटेच्या समयात दिव्य तपस्वी स्वप्नात येत, दिव्य दृष्टांत त्यांना देत. तपस्वी वदती स्पष्टपणे, दिव्य साधू तेजस्वी, तेजपुंज तपस्वी, रूप मनोरम मनस्वी, खणखणीत म्हणाले, चिमणाजी उठ झटपट, संपले तुझे काबाड कष्ट, होईल आज तुझे इष्ट, तुला हवे ते मिळेल. या अंतापूर शेजार दावल मल्लिका असे पीर, तेथून टाकता नजर झाडी तुला दिसेल. त्या झाडीच्या खाली भले भले वाघ दिसतील तुझ बसलेले. वाघांच्या घोळक्यात निजलेले बालक एक दिसेल. आजच तेथे जाऊन घाबरू नको मनातून, चटकन बालक घेऊन घरी आणून सांभाळ. एवढे स्पष्ट सांगून तपस्वी झाले अंतर्ध्यान. चिमणाजी अगदी खडबडून जागा झाला लगेच. वंदन केले शंकराला, फार आनंद झाला त्याला. स्वप्न सांगितले पत्नीला, ब्रह्मानंद तिला तर. चिमणाजीस झाला आनंद, पत्नीस होय ब्रह्मानंद, घरात भरला परमानंद, आनंदी आनंदच. आनंदाच्या चिमणाजी दृष्टांत सांगे लोकामाजी, लोका दर्शवूनी नाराजी टिंगल करू लागले. पारमार्थिक आपली वाटचाल, दृष्टांत जे जे होतील, साधना जी जी कराल, गुप्त अगदी ठेवावी. साधकांसाठी परमार्थाचा नियम असे महत्त्वाचा, उघडू नये कधी वाचा, तेव्हाच परमार्थ साधेल. लोकांनी जरी निंदा केली, केली सर्वांची टवाळी, चिमणाजीची वृत्ती न ढळली. म्हणे जय शंकर. नित्य पहाटेस उठावे, स्नान पूजा जप करणे, शिवलीलामृत पारायण, सोमवार उपवास, साधना उभयतांची ऐशी चालली होती प्रतिदिवशी. ओम नम शिवाय वाचा अशी चालतसे अखंड. दृष्टांत होता त्या दिनी. दोघांनी स्नान करुणी पूजा उपासना आटपोणी दोघे निघाले बाहेरी. ओम नम शिवाय जप करीत चालले झपझप. दृष्टांत स्थळासमीप येऊन ते पोचले.
जे जे दृष्टांतात पाहिलेले ते ते सर्व प्रत्यक्ष दिसले. तोच बाळाचे रडणे ऐकले, वाघही दिसले तेथेच. एक वाघीण त्या बाळावरती उभी राहून दूध पाजत होती. चालले ज्या वृक्षाखाली बेलवृक्ष होता तो. हाच दृष्टांत वृक्ष दृष्टांतात होता चिमणाजी ओळखत. धीर धरुणे पुढे जात निर्भय होऊन चिमणाजी. वाघ वाघीण रोखून पाहता असता तेथे जाऊन चिमणाजी जे बाळ उचलून छातीशी धरून परतला. बिलोवृक्षाचे त्रिदळ पान त्या बाळावर पडून दोघेही ते बाळ घेऊन अंतापुरी परतले. वाघ राहिले तसेच बघत, बिल्ववृक्ष आनंदे नाचत, चिमणाजी ब्रह्मानंदी चालत बाळ घेऊन घरी ये. त्या दिवशी उभयतांस होता कडकडीत उपवास. सोमवारचा तो दिवस लाभ हा पूर्ण झाला. पुत्रलाभ झाला सुंदर. त्या दिवशी शंकराचाच होता वार. तो म्हणजे सोमवार. साधारणपणे इसवी सन 1800 सुमारास जाण महाराजांचा जन्मदिन याप्रमाणे असेच. जन्मसाल जरी न निश्चित, मिती मात्र निश्चित असत. त्या दिवसी शुद्धाष्टमी होत. प्रगट दिन हा असे हो. बालकास असता पाहत चिमणाजीस प्रेम उमाळे येत. बाळाचे पटापट मुके घेत प्रेमानंदे चिमणाजी. पत्नी बाळास मांडीवर घेत, तोच पत्नीस पान्हा फुटत. चुटू चुटू बाळही दूध पीत तृप्त मायलेकरू. महाराजांचा जन्म सोहळा अपूर्व आहे पहा सगळा. आनंदाश्रू घळघळा माता पित्यांचे वाहती. वंदोणी महाराज श्री शंकर. जन्मवृत्त कथन मनोहर. हा पहिला अध्याय सुंदर समाप्त येथे झाला. संतवर्य योगीराज सद्गुरू राजाधिराज श्री शंकर महाराज की जय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.